अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग त्यांना बघाच मंगळवार, मंगळवारचा दिवस हा माता लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या सेवा करण्यासाठी, माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरामध्ये प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे तिला स्थिर करण्यासाठी, धनात बरकत आणण्यासाठी आणि घरामध्ये असणारं दारिद्र्य घराच्या बाहेर करण्यासाठी मंगळवारचा दिवस हा अत्यंत प्रभावी आणि सर्वात महत्त्वाचा मानला जातो. मंगळवारचा दिवस हा आपल्या कुलदेवीसाठी समर्पित असतो. मंगळवारचा दिवस हा धनाच्या देवीला म्हणजे धनलक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी विशेष महत्त्वाचा समजला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मंगळवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. मंगळवारच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही जर दिव्यात ही एक वस्तू अर्पण केली आणि दिव्याच्या खाली जर तुम्ही ही एक वस्तू ठेवली तर लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्यात भाग्योदय झाल्याशिवाय राहणार नाही. घरात धन धान्य यांची बरकत होईल. लक्ष्मी माता तुमच्या घराकडे खेचली जाईल. फक्त एक मंगळवार हा उपाय करा. पुढचा मंगळवार येण्याच्या आत या उपायाचा चमत्कार पहा. दोन उपाय सांगणार आहे, दोघांपैकी एक किंवा जसा शक्य असेल तर तुम्ही दोनही उपाय केले तरी चालतील. पहिला उपाय हा धनाला म्हणजे जी लक्ष्मी आहे तिला प्रसन्न करण्यासाठी, धन आपल्या घरात खेचून आणण्यासाठी, घरामध्ये असणारं जे धनधान्य आहे त्यांमध्ये वृद्धी होण्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी काय करायचं, देवघरात रेग्युलर जो दिवा लावतोय त्याच दिव्यात तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले एका प्लेटमध्ये, एका वाटीमध्ये मूठभर मीठ घ्यायचं. वाटलेलं किंवा जे खडं मीठ असतं ते घेतलं तरीही चालेल. दोघांपैकी कुठलंही मीठ जे आहे हे त्या प्लेटमध्ये ठेवायचं. याच्यावरती एक दिवा लावायचा. कुठलाही दिवा चालेल. संध्याकाळी जो देवघरात दिवा लावता तोच उचलून ठेवला तरीही चालेल किंवा नवीन एखादा दिवा घेतला तरीही चालेल. जो कुठला दिवा घेतलेला आहे त्यामध्ये छान वात घालायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यात तेल किंवा तूप काहीही चालेल. मिठावरती हा दिवा तुम्हाला आज मंगळवारच्या दिवशी संध्याकाळी माता लक्ष्मीच्या समोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं, थोड्या अक्षदा व्हायच्या. त्याच्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं पुन्हा मीठ घ्यायचं आहे. आता जे मीठ घ्याल ते काळं मीठ असावं. काळ्या रंगाचं मीठ मिळतं, ज्याला सेंद्रिय मीठ असं म्हणतो. या काळ्या रंगाचं जे मीठ घेतलेलं आहे त्याचे 7 खडे घ्यायचे. समजा खूप शोधूनही काळं मीठ नाहीच मिळालं तर तुम्ही सफेद मीठ घेतलं तरीही चालेल, पण खड्यावालं मीठ असावं. 7 मिठाचे खडे घ्यायचे, मोजून 7, आणि 7 अख्ख्या लवंगा.
एक लाल रंगाचा धागा घ्यायचा, त्या लाल रंगाच्या धाग्यावरती हा मिठाचा खडा ठेवायचा, लवंग ठेवायची, मीठ आणि लवंग त्या धाग्यामध्ये घट्ट बांधायचं. पुन्हा दुसरा धागा घ्यायचा, पुन्हा त्याच्यावरती मिठाचा खडा ठेवायचा, लवंग ठेवायची, त्या धाग्यात घट्ट बांधायची. पुन्हा दुसरा धागा घ्यायचा, मीठ आणि लवंग ठेवायची, घट्ट बांधायची. असे जे 7 मिठाचे खडे घेतलेले आहेत, 7ही मिठाचे खडे त्याच्यासोबत 7ही लवंगा घ्यायच्या आणि त्या धाग्यामध्ये घट्ट बांधायच्या. ठीक आहे. आता <clears throat> सगळ्यात पहिले जे मीठ आणि लवंग बांधलेले आहे ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं. उजव्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः. हा मंत्र म्हणता क्षणी तुम्हाला प्रसन्न वाटेल, शांत वाटेल. आतून कुठेतरी लक्ष्मी आपल्या घरामध्ये वावरत आहे, लक्ष्मी तुमच्याकडे बघत आहे, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न आहे. हा मंत्र म्हटल्याबरोबर तुम्हाला म्हणजे ते फील व्हायला लागेल. लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा, स्वतःला अगोदर पूर्ण असं छान प्रसन्न करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं. नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. संपूर्ण महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आणि हे लवंग आणि हा मिठाचा खडा त्या तेलात किंवा त्या पेटत्या दिव्यामध्ये अर्पण करायचा. पुन्हा दुसरा मिठाचा खडा घ्यायचा, लवंग घ्यायची, सेम याच पद्धतीने अभिमंत्रित करायची, तेलात सोडून द्यायचा. असे 7ही मिठाचे खडे एक एक करत लक्ष्मी अष्टकम म्हणत लक्ष्मीचं स्मरण करत तुम्हाला त्या दिव्यामध्ये अर्पण करायचे आहेत. आता हा दिवा संपूर्ण रात्रभर पेटता ठेवा, वरून अजून तेल घाला. रात्री जसं तेल संपत जाईल त्या तेलासोबत जसे मिठाचे खडे विरघळत जातील तशी तुमच्या आयुष्यातील दुःख, अडचणी, दारिद्र्य हे त्या मिठासोबत संपत जाईल. आणि जेव्हा त्या दिव्यातून एक ऊर्जा प्रज्वलित होईल तर ती ऊर्जा तुमच्या घरात लक्ष्मीला प्रसन्न करून आणेल, ती ऊर्जा तुमच्या घरात सकारात्मकता आणेल. कारण मीठ हे नकारात्मकता संपवण्यासाठी विशेष महत्त्वाचं असतं. मीठ हे लक्ष्मीलाही प्रसन्न करण्यासाठी तितकंच महत्त्वाचं असतं. आणि जे लवंग आहे हे लवंग देखील माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी सर्वात प्रभावी मानलं जातं. आता दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठाल, स्नान वगैरे सगळं झालं, जेव्हा तुम्ही देवघराच्या समोर दिवा लावायला जाल तेव्हा हा जो दिवा सकाळी विझला असेल तरी चालेल, फक्त त्या दिव्यामध्ये घातलेल्या ज्या लवंगा आहेत त्या काढायच्या. ह्या 7ही लवंगा काढायच्या. घराच्या आजूबाजूला मोठं एखादं झाड वगैरे असेल छानपैकी त्या झाडाखाली ह्या लवंगा ठेवून द्यायच्या किंवा तुम्ही अगदी तुळशीच्या मातीमध्ये ह्या लवंगा पुरल्या तरीही चालतील. हा पहिला उपाय. हा उपाय तुम्ही प्रत्येक मंगळवारी पण करू शकता, महिन्यातून एक मंगळवारी केला तरीही चालेल. यानंतरचा दुसरा उपाय. दुसरा उपाय जो आहे हा घरातील दारिद्र्य घराच्या बाहेर करण्यासाठी, घरातील गरिबी कुठेतरी कमी करण्यासाठी, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. यासाठी आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. कुठलाही दिवा घ्या. हा दिवा आपल्या घरातील उत्तर दिशेला लावायचा आहे. घराच्या आतमध्ये जो उत्तर भाग असेल त्या उत्तर भागात एक चौरंग पाट ठेवा, त्यावरती कापड ठेवा, त्याच्यावरती एक नागवेलीचं, ज्याला विड्याचं पान म्हणतो, हे विड्याचं पान ठेवा. पानावरती छान हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढा, त्या पानावरती एक मुठभर धने घाला आणि त्या धनाच्या वरती हा दिवा लावा. दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. तिथे आसन टाकून बसायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे.
खूप छोटा नको, खूप मोठा नको, मध्यम इतक्या आकाराचा असणारा एक छान तुरटीचा खडा घ्यायचा. जो तुरटीचा खडा घेतलेला आहे तो आपल्या उजव्या हातात घ्यायचा. आपल्या उजव्या हाताची मूठ बंद करायची, लक्ष्मीचं स्मरण करायचं, इच्छा व्यक्त करायची. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला कर्ज, दारिद्र्य, दुःख सगळं काही नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायची आणि 3 वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं. कनकधारा स्तोत्र हे दुःख दारिद्र्य नष्ट करण्यासाठी, संकटांचा नाश करण्यासाठी, गरिबी हटवण्यासाठी कनकधारा स्तोत्र हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. म्हणून तुम्हाला 3 वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे आणि हा तुरटीचा खडा त्या दिव्यात अर्पण करायचा आहे. आता हा दिवा देखील रात्रभर प्रज्वलित ठेवायचा आहे. जशी ही तुरटी त्यात विरघळत जाईल तशी दुःख, क्लेश, कलह सगळं काही घरातून नष्ट होत जाईल. कितीही कर्ज असेल तर ते कुठेतरी कमी होत जाईल. म्हणजे तुमच्याकडे धनाची इतकी तरी आवक चालून येईल किंवा वाढत जाईल की तुमच्या आयुष्यातील असंख्य मार्ग हे आपोआप खुले होत जातील. खूप साधे, खूप सोपे उपाय सांगितलेले आहेत. आवर्जून करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.